जय शिवराय मित्रांनो, राज्यातील तमाम मराठा बांधवांना आरक्षण मिळावे यासाठी मोठ्या प्रमाणात मराठा युवकांनी या मराठा आंदोलनात बलिदान दिलेलं होतं. आपलं बलिदान दिल्यानंतर किमान सरकारला जाग येईल व मराठा सरकार मराठा समाजाला हे सरकार बलिदान देईल अशी त्यांना शक्यता होती. पण त्या बलिदान दिल्यामुळे त्यांचं कुटुंब असं आता एकटं पडलेलं आहे. याच कुटुंबांना मदत मिळावी अशी सर्वांची मागणी होती. तुम्ही पाहू शकता, मागील काही दिवसात मराठा योद्धा मनोज दादा जरांगे पाटील यांच्या उपस्थितीमध्ये मुंबईमध्ये मराठ्यांना ओबीसीमध्ये म्हणून आरक्षण मिळावे यासाठी उपोषण झालेलं होतं. या उपोषणासाठी राज्यभरातील लाखो समाज हा मुंबईत या समाज उपोषणामध्ये सामील झालेला होता. हे उपोषण काही मागण्याशी मागण्या मान्य झाल्यानंतरच वापस येणार होतं. याच पार्श्वभूमीवर राज्य सरकारने मराठा उपसमिती स्थापन केली होती. या समितीमध्ये अहिल्यानगरचे राधाकृष्ण विखे पाटील यांना अध्यक्ष केलं होतं. यांनी शासनाकडून काही मागण्या मान्य केलेल्या होत्या. या संदर्भात मनोजदादा जरांगे पाटील यांना एक जी आर दिलेला आहे. या जी आरमधून मनोज जरांगे पाटील यांनी एक काही मागण्या मागितलेल्या होत्या. यातील एक मागणी होती ती म्हणजे मराठा आरक्षणामध्ये बलिदान दिलेल्या त्यांच्या कुटुंबांना, त्यांच्या वारसांना ही तात्काळ मदत मिळावी, याच ही मागणी शासनाने लवकरात लवकर पूर्ण करू असं आश्वासन दिलेलं होतं. याच पार्श्वभूमीवर या बलिदान दिलेल्या कुटुंबांना मदत मिळण्यासाठी शासन कटिबद्ध आहे असं त्यांनी सांगितलेलं होतं. याच पार्श्वभूमीवर पाच सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी राज्य सरकारने एक पत्र काढून या बलिदान दिलेल्या कुटुंबांना, त्यांच्या वारसांना मदत जाहीर केलेली आहे. सरकारला मिळालेल्या अहवालानुसार सात व्यक्तींचा अहवाल शासनाकडे प्राप्त झालेला होता. त्या सात वा व्यक्तींच्या वारसांना, कुटुंबांना अखेर मुख्यमंत्री सहायता निधीमधून प्रत्येकी दहा लाख रुपये असे एकूण सत्तर लाख रुपये निधी म्हणजेच अर्थसहाय्य मंजूर केलेलं आहे. या आंदोलनामध्ये जे बलिदान दिले होते ते मराठा योद्धा ते म्हणजेच बाळासाहेब जनार्दन पडूळ, राहणार छत्रपती संभाजीनगर, गाव लाडसांगवी. त्यानंतर समाधान देवबा पवार, जाधव, तालुका फुलंब्री, छत्रपती संभाजीनगर. कृष्णा धनाजी व्यवहारे, पेडगाव, आळंद, तालुका फुलंब्री, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. कृष्णा धनाजी व्यवहारे. तसेच कैलास छगन लहाने, बाकोद, तालुका फुलंब्री, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. गणेश भिकनराव शिंदे, भक्तीनगर, छत्रपती संभाजीनगर. रवींद्र बाबूराव जाधव, पाल, तालुका फुलंब्री, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. समाधान रायबान काळे, खुपटा, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. या मराठा समाजाच्या युवकांना व त्यांच्या वारसांना ही मुख्यमंत्री सहायता निधीमधून मुंबई स्टेट बँक ऑफ इंडिया या मुख्यमंत्री सहायता निधीच्या खात्यामधून एस बी आय शाखा औरंगाबाद यांच्या नावाने सत्तर लाखाचा अर्थसहाय्य हे त्या खा बँकेमध्ये वितरित केलेलं आहे. या मराठा समाजाच्या मयत व्यक्तींच्या कुटुंबांना लवकरात लवकर ही मदत वितरित करावी व त्याबाबतीचा अहवाल हा शासनाला पाठवायचा आहे. त्यामुळे या निधीमुळे किंवा अर्थसहाय्यामुळे त्या त्यांच्या कुटुंबांना एक थोडासा आधार मिळणार आहे. खरं तर या अर्थसहाय्यामुळे त्यांचा कुटुंबाचा जो कर्ताधर्ता आहे तो परत काही येणार नाही, पण एक सहानुभूती किंवा एक चांगल्या त्यांच्या मुलांच्या शिक्षणासाठी किंवा त्यांच्या कुटुंबासाठी एक एक फुल फुलफुलाची पकडी याप्रमाणे हे अर्थसहाय्य भेटणार आहे. पण त्यांच्या कुटुंबांना एक चांगल्या प्रकारचा आधार मिळू शकतो. मराठा समाज हे मराठा लढ्यात दिलेलं आनंद आंदोलन कधी कदापि विसरू शकणार नाही. त्यामुळे त्यांच्या कुटुंबांना जी मागणी दिलेली होती मनोज जरांगे पाटील यांनी शासनाने दखल घेऊन यासाठी निधी मंजूर केला आहे. या मागणीला शासनाने प्रतिसाद देऊन ही मागणी पूर्ण केलेली आहे. धन्यवाद.